शिवसंस्कृती प्रतिष्ठान आणि धारपवार यांच्या वतीने आज जे रक्तदान शिबिराचं आयोजन केलं ते फार उत्तम आहे. आज सुट्टीचा दिवस असून सुद्धा तुम्ही ज्या उत्स्फूर्तपणे हे काम करताय, रक्तदानाची आज समाजाला खूप गरज आहे आणि रक्ताचा तुटवडा पडतोय आणि त्यात तुम्ही हे जे कार्य करताय याची जाण समाजाने ठेवली पाहिजे. समाजाने रक्तदानासाठी मोठ्या प्रमाणात उपस्थित राहावं असंही आवाहन मी या निमित्ताने करतोय आणि तुमचा या निमित्ताने अभिनंदन करतो की तुम्ही आज हे चांगला संकल्प करीत आहात.
नमस्कार, मी डॉक्टर अजय काटे, ऑस्कर हॉस्पिटलतर्फे. आता जे शिवसंस्कृती प्रतिष्ठानतर्फे जो कॅम्प घेण्यात आला त्याला लोकांनी प्रचंड प्रतिसाद देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर धारपवार सं संघटनेचे अध्यक्ष साहेब त्यांच्यातर्फे पण भरपूर प्रतिसाद आलेला आहे. तर सर्वांनी आज ब्लडचे आज पण कमतरता भासत आहे, तर सर्वांनी पुढे येऊन तीन महिन्यातून एक तर कंप्लीट झाले की परत एकदा ब्लड डोनेशन करणं गरजेचं आहे. तरी सर्वांनी सहकार्य करणं गरजेचं आहे. धन्यवाद.
मी एवढंच म्हणेन की पुढे या, रक्तदान करा, कारण जेवढं आपण रक्तदान करू आपल्या रक- शरीरामध्ये नवीन रक्त संचार होतं आणि नवीन रक्त तयार होतं आणि जो रक्तदान करतो त्याला सुद्धा रोगराईची जास्त हे होत नाही. रक्तदान केल्याने जे आपल्या रक्ताच्या गाठी होत होणे असतं शरीरामध्ये वगैरे, त्या कुठेतरी नंतर नाहीशा होतात. आणि रक्तदान करावे, जास्तीत जास्त मदत करावे ही सांग सांगणं आहे माझं.
नमस्कार, मी अनिता जाधव, अक्षय ब्लड सेंटर अ, यांची प्रतिनिधी. तर अ, आज जे काही सर्वप्रथम तर मी आभार मानेन की क्षत्रिय धारपवार चॅरिटेबल संस्था आणि शिवसंस्कृती प्रतिष्ठानच्या वतीनं आज जे काही ठाणे या शहरामध्ये रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. तर अ, ही जे काही आत्ताच सगळ्यांनी सांगितलं की समाजामध्ये आपण बघतो की रक्त हे कुठं तयार होत नाही, कुठल्या कारखान्यामध्ये बनवलं जात नाही, तर ते आपण आपल्या अ, माणसाने माणुसकी जपून एक समाजाचं देणं लागतो. त्यामुळे आपण जर रक्त एखाद्याला दिलं तर एका रक्ताच्या पिशवीमुळं दोन जणांचे प्राण वाचू शकतात आणि हे खूप महान कार्य आहे. तर एक सर्वात श्रेष्ठ दान म्हणजेच रक्तदान. त्यामुळे हे जे काही अ, त्यांनी उपक्रम साधला आहे त्याच्याबद्दल मी अक्षय ब्लड बँकच्या वतीनं त्यांचे खूप खूप आभार मानते. धन्यवाद.